हा, ती गाडी चालली.
आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, 15/09/2025 या दिवशी टाईम सध्या 11 जवळपास झालेला आहे. कलेक्टर ऑफिससमोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे आणि आमचा एकच मुद्दा आहे, कोळी महादेव आणि कोळी मल्हार मराठवाड्यातील सर्व आदिवासी समाज बांधव, एकच आमचं समाज बांधवाचा जो मुद्दा आहे की आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे आणि 2011पासून आमचे जात वैधता प्रमाणपत्र जे प्रलंबित झालेले आहे ते आम्हाला शासनानं तात्काळ निर्गमित करावे अशी आम्हाला शासनाची कळकळीची विनंती आहे. आणि याच्यापासून आमची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि यासाठी मराठवाड्यातील सगळे कलेक्टर ऑफिस यांच्या समोर कोणी धरणे आंदोलन, कोणी आमरण उपोषण, बेमुदत आंदोलन केलेलं आहे सगळं मराठवाड्यातील आदिवासी कोळी महादेव आणि कोळी मल्हार समाजाने. आणि आता जी आमच्या समाज बांधवाची एक घटना घडलेली आहे, लातूर निलंगा तालुका SDM कार्यालय, शिवाजी मेळे या लाभार्थ्याचं नाव आहे. त्यांनी SDM कार्यालयामध्ये फाईल सबमिट केली होती जात प्रमाणपत्रासाठी. एक वर्ष त्यांनी SDM कार्यालयाला चकरा मारल्या आणि SDM म्हणतोय की देत नाही, हे पुरावा आणा, ते पुरावा आणा. आणि त्याला मुलगा आणि मुलगी होती, पण तो शिक्षणापायी त्या मुलांचं नुकसान झालं आणि अक्षरशः आमच्या आदिवासी समाज बांधव शिवाजी भाऊ यांनी स्वतः आत्महत्या केलेली आहे. तरी शासनाने जो SDM आहे त्याला तात्काळ निलंबित करून त्याच्यावर अॅट्रॉसिटी कायदा करणं महत्त्वाचं आहे. आणि शासनाला हेही सांगू इच्छितो, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण आमच्यावर इंग्रजांचं राज्य नव्हतं, आमच्यावर निजामांचं राज्य होतं.